तुला काय पेटाय शकूला?
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, आपण घरातला राडा रुडा काढलेला आहे. आपल्याला करायचंय धुणं भांडी आणि घरातलं सारवण सुरवून काढायचंय. सारवण काय नाही आता राहिलेलं आपल्याकडं, कारण आपलं घर आता चांगलं प्लास्टरचं आहे.
काढ सर.
घराला रंग द्यायचा होता पण तो कॅन्सल झाला. आता ही घरातलं धुणं सारवण राडा रुडा दसऱ्यासारखंच निर्मळ करावं लागतं या, कारण आता आमच्या गावामध्ये घड बसतात आहे आणि घड बसलं का बसायच्या अगोदर सगळेजण का नाही सगळं घर निर्मळ करतात. धुणं धाणं धुवून सगळं सारवून सुरवून काढून सगळं स्वच्छ निर्मळ करतात.
काय?
तसंच का नाही मी पण करते, कारण आपली असते या भीम जयंती आणि ती जवळ आली या.
कसं सुंदर कलर बिलर आहे घालाचा चकुला लय सुंदर दिसत. इकडे.
आणि आता सध्या का नाही गावातलं धुणं सारवण चालू असतं ना, मग पाणी दिवसभर असतं. मग त्याच्यामध्ये मी पण राडा काढून टाकली, कारण आपली पण जोरात भीम जयंती आपण करतो आणि त्याची तयारी पण आपली जोरातच असते या. तर यंदा काय भीम जयंतीला कपडेही घेणार नाही, कारण आता 26 जानेवारीला लेकरांना भरपूर अशी कपडे घेतली होती मांढरी, त्याच्यामुळं आता ह्या वेळेस का नाही जयंतीला कपडे घ्यायची वाचलं या. तर काल संध्याकाळी आपण कपडे चिंध्या निवडत बसलो होतो, तर सगळी चांगली चांगली कपडे हो का तिथं दोन पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये चांगल्या साड्या आहेत, त्या काटापदराच्या साड्या आहेत, त्या साध्या साड्या आहेत त्या, की बाबा भरपूर साड्या झाल्या त्या मला घालणं होतच नाहीत. आणि माझी एक पण साडी का नाही फाटकी किंवा तुटकी नाही, अजिबात नाही. त्या छोकलीचं पण चांगलं चांगलं टॉप येतं. हे तर गटुडे ठेवले ती भरून, ती धुवायच्या ती, कारण धुवायला बाहेर काढली होती काल, कपडे निवडली आणि तशीच का नाही चटईवर होती. पण तुम्हाला सांगते आज बुधवार, आज बुधवार आणि गेली की लाईट,
पाऊस बी आला रात्री.
आणि रात्री पाऊस बी आला, वातावरण सगळं ढगाळ झालेलं आहे, पावसाची गॅरंटी नाही. मग म्हणलं सकाळ सकाळ धुवावं म्हणलं, पण पाणी नव्हतं. आणि परत पाणी सुटलं तर हवा इतकी सुटली की त्याचं मापच नाही. मी म्हणलं थोड्या वेळानं, कारण म्हणलं आज पाणी दिवसभर राहीन, म्हणलं आज उद्या 2 दिवस राहीन दिवसभर, पण ऊनच नाही. म्हणलं गोदाड्या ही ती धुवून टाकाव्या त्या अगोदर, तर म्हणलं नाही वाळल्या तर काय करायचं. संध्याकाळी परत त्याला आंबट चिट वास सुटायचा आणि सगळं का नाही निर्मळच करायला लागतं या. वर्षातून दोनदा निर्मळ करायला लागतं, एकदा का नाही घटाला दसऱ्याच्या टायमाला, त्यावेळेस पण आपण दसरा का नाही एकदम फंटास्टिक असा सेलिब्रेट करतो. त्यामुळं दसऱ्याची तयारी माझी असते आणि बाकीचे लोक ती घट बसवतात ना नवरत्न, हां तेच की नवरत्नाचं ती धुणं सारवण करते ते. आणि या वेळेस का नाही, आणि आता एप्रिल महिन्यात का नाही सगळेजण जत्राची तयारी करतात, तर माझी जयंतीची तयारी असते या.
तर तुम्हाला दाखवते की भांडी ही घासायची ती या. तर आता म्हणलं घराला रंग द्यावा, तर घरातला रंग द्यायचं झालं कॅन्सल. तर ही भांडी ही बाहेर काढावा आणि घासून घुसून काढावी सगळी हिथून तिथूनच. आता ही भांडी ही ती सगळी काढून राडा खाली घ्यायचा आहे. म्हणलं घ्यायच्या अगोदर तुम्हाला दाखवा म्हणलं की आपल्या घरात राडा किती आहे, का आहे. बरेच जण म्हणते ती की राधा छान छान व्हिडिओ बनवत जा, आम्हाला असेच व्हिडिओ ही आवडते ती या. काय करावा, कसं जर व्हिडिओ केलं ना तर तुम्हाला सांगते, कसं जर व्हिडिओ केलं तर लोक नावच ठेवतात या. काय आता नाव ठेवणार आणि ठरवलेलंच हाय तर ती तसलं काम झालं बघा. वाघ म्हणला काय बाई, वाघ लागला माणसाच्या माग, माणसाच्या का हरणाच्या, बरं कुणाच्या का लागना,
हरणाच्या.
वाघ कुणाच्या का माग लागना, बरं माझ्या माग लागला वाघ, माझ्या माग लागला.
तू तुझ्याकडे आला तरी काय खायचंय काय नेमकं?
मी पाण्यात उडी मारली तर वाघ पाण्यात येतोय, मी झाडावर चढली वाघ झाडावर येतोय, मी खड्ड्यात उडी मारली खड्ड्यात येतोय, मी घरात गेली घरात येतोय, कशात बोक्षात लपून बसली तरी बी येतोय. आता त्या वाघानं ठरवलंयच माझ्या काय म्हणते ती, काय ग म्हणजे मला खायचं ठरवलंयच म्हणल्यावर त्याला मी तर काय करणार आहे, हाय का नाही? काहीच नाही करू शकत. आता मी काय जरी व्हिडिओ बनवलं तर लोकांना ते त्यांना ठरवलंयच हिला फालतूकच समजायचं आणि हिला वाईटच बोलायचं. त्यात आता माझी तर काय चूक आहे. आता काय, आता ह्या बघा सकाळी एक व्हिडिओ सोडला मी, कपडे निवडताना होता की नाही का बाबा मला भरपूर असे गिफ्ट आलं आमकं फलानं आणि मला भरपूर असे कपडे झालेले आहेत, ती कपाटात कपडे बसत नाहीत, पण बसना झाले ती या कपाटातनं कपडे बाहेर 24 तास कपाट उघडं राहायला लागलं, पण लेकरं कपडे घालत नाही, मग घरात सांभाळून काय करणार ना. जसं लोकांचे कपडे मी घातली तशी कुणीतरी अजून घालन, माझ्याकडे आहेत म्हणून मी टाकून द्यायची का नाही की बाबा कुणीतरी आपल्याला कपडे दिले होते आणि ती कपडे घालून आपण गरिबीतनं दिवस काढलेला आहे, अजून पण गरीबच आहे पण हाय तर गरीब जरी असलं तरी गरीबाकडे थोडं का व्हायना पण लोकांना का व्हायना पण दिलेलं असतंय. मग ती द्यावा म्हणलं तर मला काय कमेंट्स आल्या, हाय बघा एक बाई ती एक का आपलं तिनं ठरवलेलंच आहे की राधेला अशी कमेंट टाकायचीच, कधी तिच्यात चांगलं बघायचं नाही, टुपकून यायचं व्हिडिओ बघायला. चांगली गोष्ट आहे, व्हिडिओ बघते या, सपोर्ट करते या, पण मन दुखावी अशीच कमेंट्स करते.
तर ती काय म्हणते की आणलेलं हाय, भीक मागून आणलेलं आहे, असं करून आणलेलं तसं. चांगली गोष्ट आहे, भीक मागायला पण टॅलेंट लागतं बाई. तू पण भीक माग, तुला बी कुणी दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही दिलं तर कशाला नावं ठेवते. माझं नशीब हाय, माझं टॅलेंट हाय, नशीब लागतं कुणाला तरी आपण भीक मागावं आणि त्यांना आपल्याला द्यावं. पण पहिली गोष्ट तर मी कुणाला मागितलेलं नाही, त्यांना प्रेमानं दिलेल्या आहे, त्या हौसनं दिलेल्या आहेत, त्या गोष्टी मी घातल्या पण, जपल्या पण आणि व्यवस्थित ठेवल्या पण. आणि आज मला अशी वेळ आली की ती घरात भरपूर झालेल्या त्या आणि पडून राहतात. मग ते घरात सांभाळत बसण्यापेक्षा आणि पडून राहण्यापेक्षा की अजून कुणीतरी घालन. जर भीक मागून आणलेल्या असेल किंवा फुकट भेटलेल्या असलेल्या तरी पण माझी इच्छा होती की बाबा आपण ते कुणाला तर द्यावं. जर मी त्या कपड्यातून अंग झाकलेलं आहे तर अजून कुणीतरी झाकन. नशीब लागतं की कुणीतरी आपल्याला फुकट द्यावं आणि आपण ते वापरावं. माझं नशीब होतं मला फुकट भेटतंय, चांगली गोष्ट आहे, हाय का नाही ग? कुणाला कुणाला भेटत सुद्धा सहजासहजी फुकट कुणाला भेटत नाही, पण फुकट मला भेटलं. पण माझी पण इच्छा आहे की मी पण कुणाला तरी द्यावं. आणि फेकूनच द्यायचं म्हणलं तर मला कोण कोण म्हणणार आहे का की तू आम्हाला नाही दिलं आणि तू फेकून का दिलं? आणि कुणी मला असं बी म्हणणार नाही की तू आम्हाला का दिलं, फेकून द्यायचं होतं. आणि जरी तसं कुणी म्हणलंच, घरात गोदाड्या कमी आहे, त्या गोदाड्या शिवीन मी. पण मला असं वाटतं की एवढं चांगल्या साड्यांचं गोदडं नको शिवायला, कुणीतरी घालन आपल्यासमोर. पण आपली पण जी परिस्थिती होती पहिली, आपण तशातनं दिवस काढलेले आहेत, तर कुणीतरी आपल्याला अंग झाकायला कपडे दिलेले ते. माझ्या लेकरांचं लहानपण तर असंच गेलेलं आहे. पहिले धुणं भांड्याची कामं करत होती, त्यावेळेस कपडे भेटत होते, त्यावेळेस पण लेकरांना घातली, मी पण घातली. लोकांचं शिळंपाका आणून खाया घातलेलं आहे. पण चला, आज आपल्या कष्टातून आपल्याला स्वतःच्या कष्टातून आपल्या लोकांची खायची गरज नाही, आपण स्वतः कमवून खातोय. बरोबर आहे का नाही? स्वतःच्या कष्टानं आपल्याला भेटतंय, आपल्याला मागायची गरज पडत नाही. म्हणजे दिवस वाईट बी काढावं लागतात, वाईट दिवस काढल्याशिवाय चांगलं पण होत नाही. तर चला आता घरातली भांडी बाहेर आणायची ती कपडे धुवायचे ती. लाईट गेली या नेमकीच, पाणी पण नाही. मग आता लाईट आल्यावर पाणी येईल, पाणी आल्यावर एवढं धुणं टाकावं लागेल पिळून.
आज बुधवार आहे.
पण येईलच की.
नाही.
लोकांना एवढं धुणं सारवण काढलेलं त्याचं काय, येईलच की. आणि नाही आले तर काय, आजचे दिवस आंघोळ माझी कॅन्सल. तर चला धुणं घेते धुवून. जमलं तर धुणं धुताना काय व्हिडिओ करायला यायचा नाही, कारण का मी धुणं धुणार आणि बॅक कॅमेरा आपला खराब झालेला आहे, त्याच्यामुळं नाही जमायचं. आणि आता या इथून पुढं 8-15 दिवस तर काय मटण फिटन सगळं बंद आता आमच्यात. आमच्यातच नाही, अख्ख्या गावात कुणी खात नाही आता जत्रापर्यंत मटण फिटन काय. आजचा एक दिवस आहे, छोकलीचा बाप मटण आणतो म्हणलाय, जमलं तर व्हिडिओ करेलच मी. तर चला बाय.